काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांनी शके 1853च्या मार्गशीर्ष वद्य द्वादशीला गोंदवल्याला श्री रामानंद महाराजांच्या प्रथम पुण्यतिथी दिनी त्यांच्या पादुका स्थापन करून त्यांचे मुख्य समाधी स्मारक निर्माण केले होते. तेव्हापासून श्री महाराज प्रत्येक वर्षी श्री रामानंद महाराजांचा पुण्यतिथी उत्सव गोंदवल्यास व थोरल्या महाराजांनी श्री रामानंद महाराजांच्या पादुका साखरखेर्ड्यास स्थापन केल्यापासून त्यांचा जन्मोत्सव साखरखेर्ड्यास करू लागले. श्रींचे विद्यागुरू श्री सखाजी शास्त्रींनीच महाराजांच्या पादुका स्थापना त्यांच्या जन्मतिथीवर कराव्यात म्हणून सांगितले होते. ते पादुका स्थापनेच्या विधानास होते. उत्सव झाल्यावर ते महाराजांना म्हणाले, आपण दरवर्षी असाच श्री रामानंद महाराजांचा जन्मोत्सव साजरा करीत जा. त्यावर महाराज त्यांना म्हणाले, आम्ही उत्सव साजरा करू, परंतु आपण मात्र दरवर्षी या उत्सवास आले पाहिजे. शास्त्रींनी त्यास होकार दिला आणि तेव्हापासून श्री सखाजी शास्त्री श्री रामानंद महाराजांच्या प्रत्येक जन्मोत्सवास साखरखेर्ड्याला येत असत आणि विशेष म्हणजे ते उत्सवास येत होते तोपर्यंत श्री रामानंद महाराजांच्या जन्मोत्सवाच्या गुलालाचे प्रवचन त्यांचेच होत असे. श्री रामानंद महाराजांवर त्यांचं खूप प्रेम होतं. श्री रामानंद महाराजांचा जन्मदिवस माघ वद्य द्वादशी व त्यापूर्वी 3 दिवस आधी दासनवमी येत असल्यामुळे दासनवमीपासूनच श्री महाराजांनी हा उत्सव सुरू केला. दासनवमी ते द्वादशीपर्यंत 4 दिवस हा उत्सव होत असे. वाणी अवतारातील प्रगट श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्या शुभ हस्ते श्री रामानंद महाराजांच्या पादुका साखरखेर्ड्यास स्थापन होऊन 9 महिने होत आले होते. पादुका स्थापनेनंतरचा पहिलाच जन्मोत्सव साखरखेर्ड्यास करण्याचे महाराजांनी ठरविले. 3 दिवस आधी दासनवमी येत असल्यामुळे व समर्थ संप्रदाय असल्यामुळे दासनवमीपासून हा उत्सव सुरू करण्याचे त्यांनी निश्चित केले व श्री महाराजांच्या पुण्यतिथी उत्सवाच्या वेळी गोंदवल्याला आलेल्या सर्व गुरुभक्तांना श्री रामानंद महाराजांच्या जन्मोत्सवास साखरखेर्ड्यास येण्याचे निमंत्रणही दिले. तेथून परतीच्या प्रवासात ज्या ज्या ठिकाणी श्री महाराजांचा मुक्काम झाला तिथे सर्वांना महाराजांनी या उत्सवास येण्याचे निमंत्रण दिले व उत्सवाचे स्वरूप समजावून सांगितले.
सत्यसंकल्पाचा दाता भगवान असतो याची प्रचिती साखरखेर्ड्यास पोहोचण्याआधीच येऊ लागली. बुलढाण्याहून श्री महाराज चिखलीला कृष्णराव कोलारकरांकडे आले. त्यांना श्री महाराजांकडून आता या वर्षापासून प्रत्येक वर्षी साखरखेर्ड्याला श्री रामानंद महाराजांचा जन्मोत्सव दासनवमी ते द्वादशीपर्यंत होणार असल्याचे ऐकून अत्यंत आनंद झाला. उत्सव म्हणजे प्रत्येक दिवशी अन्नदान होणारच. तेव्हा त्यातील एक दिवसाची पंगत दरवर्षासाठी आपण घेऊ इच्छितो, तेव्हा ती मिळावी अशी कोलारकर मंडळींनी श्री महाराजांना प्रार्थना केली. त्याप्रमाणे श्री महाराजांनी त्यांना दासनवमीची म्हणजे उत्सवाच्या पहिल्या दिवसाची पंगत देण्यास अनुमती दिली. कोलारकर कुटुंबियांना अत्यंत आनंद झाला. अशा रीतीने दासनवमीची पहिली पंगत त्यांनी स्वेच्छेने व उत्स्फूर्तपणे घेतली. ती त्यांची पंगत आजतागायत चालू आहे. साखरखेर्ड्यास आल्यावर 3-4 दिवसांनी श्री महाराज आजूबाजूच्या परिसरात या उत्सवाचे निमंत्रण देण्यास गेले. तेव्हा मेंढगावचे श्रीमंत दगडूशेठ यांच्याकडे श्री महाराजांचा मुक्काम होता. त्यांना उत्सवाची माहिती श्री महाराजांकडून कळली. तेव्हा त्यांनी श्री महाराजांना आपल्या या उत्सवाचा मुख्य दिवस कोणता किंवा मोठ्या प्रमाणात अन्नदान कोणत्या दिवशी असणार, अर्थात माघवद्य द्वादशी हा श्री महाराजांचा जन्मदिवस, त्यामुळे त्याच दिवशी मोठ्या संख्येने भक्तगण उपस्थित राहणार हे श्री महाराजांकडून समजताच दगडूशेठ यांनी स्वतःहून दरवर्षीची शेवटची म्हणजे द्वादशीची मोठी पंगत आपल्याकडे घेतली. तसेच श्री महाराज हिवऱ्याला गेले असता देखील वामनराव देशपांडे यांनी दशमीची पंगत आपणाकडे देण्याबद्दल श्री महाराजांना विनंती केली. श्री महाराजांनी होकार देताच त्यांना अत्यंत आनंद झाला. ती सेवा त्यांच्या वंशात आजही अखंडपणे चालू आहे. पुढे इसवी सन 1950च्या आसपास बीबीच्या कृष्णराव कुलकर्णी यांनीही या जन्मोत्सवास काही सेवा मिळावी म्हणून श्री महाराजांना विनंती केली. तेव्हा श्री महाराजांनी त्यांना एकादशीच्या निरशनाच्या पंगतीची सेवा दिली, तीही अद्याप चालू आहे. खरोखर यावरून सत्य अर्थात भगवत निमित्ते केलेला संकल्प ईश्वर कसा पूर्ण करून घेतो याची प्रचिती येते. पादुका स्थापनेनंतरचा दासनवमी आणि श्री रामानंद महाराजांचा पहिलाच जन्मोत्सव अतिशय उत्साहात साजरा झाला. या उत्सवानंतर आजूबाजूच्या परिसरातील मंडळींचे साखरखेर्ड्यास येणे झाले म्हणजे ते श्री महाराजांच्या दर्शनासाठी मंदिरात आवर्जून येऊ लागले. श्री महाराज या सर्वांचं स्वागत अतिशय प्रेमाने करीत. येणारा प्रत्येक मनुष्य रामरूपच आहे या भावनेने महाराज त्यांचं आदरातिथ्य करीत असत. अतिथी नि अभ्यागता पूज्य मानी, करी तृप्त सत्कारुनी अन्नदानी.
असो. साधक हो, थोरल्या महाराजांच्या पुण्यतिथी उत्सवाचा प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.